बातमी मुंबईतून. मुंबईमध्ये काँग्रेसने भाजपा विरोधात आंदोलन केलेलं आहे. भाजपा नेते तरविंद सिंह मारवाह विरोधात आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. राहुल गांधींना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. या आंदोलनामध्ये वर्षा गायकवाडांसह कार्यकर्ते उपस्थित आहेत. एकीकडे भाजपा राहुल गांधी यांच्या विरोधात आंदोलन करते, राज्यभर ही आंदोलनं सुरू आहेत, तर दुसरीकडे काँग्रेस आता भाजपा विरोधात आंदोलन सुरू केलेलं आहे. काँग्रेसकडून भाजपा विरोधात आंदोलन केलं जात आहे. वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होत आहे. मुंबईमध्ये काँग्रेस भाजपा विरोधात आंदोलन करते. वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन होत आहे.
हात हटाइए, हात हटाओ.
अरे आगे जा रहे हैं इसलिए
ट्रेन अडकली मध्ये.
काय जरा हे पकडाल का?
मी पकडू.
त्याचबरोबर संसदेमध्ये सुद्धा आदरणीय जननायक राहुल गांधींनी ही भूमिका सातत्याने मांडली. ज्यावेळी अर्थसंकल्पावर त्यांनी भाषण केलं तेव्हा त्यांनी सांगितलं की या ठिकाणी किती एस सी एस टी भूमिका मांडली. पन्नास टक्क्यापेक्षा जास्त सुद्धा आरक्षण दिलं गेलं पाहिजे ही सुद्धा भूमिका मांडली. प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका मांडली. आणि ज्यावेळेला एका विद्यार्थ्याने प्रश्न विचारला की तुमची भूमिका काय आरक्षणाबद्दल आहे, त्यावेळी त्यांनी सांगितलं की जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आरक्षण झालं पाहिजे आणि ही न्यायाची भूमिका आम्ही मांडत आहोत. पण त्या भूमिकेला विपर्यास करून खोटं बोलण्याची जी भाजपाची सातत्याची सवय आहे, खोटं बोलण्याचं काम भाजपा करत आहे. आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण जर का बघितलं तर आता जननायक राहुल गांधीजी यांना जीवे मारण्याची धमकी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.